हैदराबाद गॅझेटियरनुसार कैकाडी समाजास अनुसूचित जमाती संवर्गातून सवलती मिळाव्यात या मागणीसाठी कैकाडी समाज बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूकमोर्चा काढला. हैदराबाद गॅझेटियरनुसार कैकाडी समाजास अनुसूचित जमाती प्रवर्गातून सवलती मिळाव्यात या प्रमुख मागणीसाठी सोमवार सत्तावीस ऑक्टोबर रोजी सोलापुरात कैकाडी समाज बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूकमोर्चा काढला. या मोर्चात शहर व जिल्ह्यातील विविध भागातील कैकाडी समाजाचे महिला, पुरुष, युवक, विद्यार्थी तसेच ज्येष्ठ नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हक्क आमचा द्या, कैकाडी समाजाला न्याय द्या अशा घोषणा यावेळी समाज बांधवांनी दिल्या. या मोर्चादरम्यान समाजाच्या प्रतिनिधींनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत म्हटलं की हैदराबाद गॅझेटियरमध्ये कैकाडी समाजाचा उल्लेख अनुसूचित जमाती प्रवर्गात करण्यात आला आहे. त्यामुळे शासनाने तात्काळ निर्णय घेऊन समाजाला एस टी प्रवर्गातील सवलती, आरक्षण व शासकीय योजनांचा लाभ देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. हा मोर्चा सोमवारी सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकातून काढण्यात आला. या मोर्चामध्ये कैकाडी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.